तुमच्याकडे तुमचं स्वतःचं आधार कार्ड आहे आणि ते सर्वांकडे असतं. तर बघा, आता मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. बघा, आता तुमच्याजवळ तुमचं स्वतःचं आधार कार्ड असेल तर आता तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहेत. बघा, दहा हजार रुपये मिळणार आहेत. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. हे बघा, आधार कार्डच्या मदतीने तुम्हाला मिळेल दहा हजार रुपये. आता ते दहा हजार रुपये तुमच्या खात्यात कसे जमा होणार आहेत त्याबद्दल तुम्हाला माहिती मी सांगतो. तुम्ही काय करा, तुम्ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सर्व समजून मी सांगतो, तुम्हाला दुसरं काहीच करण्याची गरज नाही. हा व्हिडिओ पूर्ण बघा, लगेच तुमच्या खात्यात दहा हजार रुपये येतील. तर ते कसे येतील त्याबद्दलच तुम्हाला सर्व माहिती मी सांगतो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, आधार कार्डच्या मदतीने तुम्हाला मिळेल दहा हजार, सर्वात मोठी बातमी. चला तर मग या बातमी संदर्भात सर्व माहिती आपण समजून घेऊया. सर्व माहिती तुम्हाला सांगतो मी, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वात मोठी अपडेट आहे, दहा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. चला या संदर्भात तुम्हाला आता सर्व सांगतो, तुमच्या खात्यात ते पैसे कसे जमा होतील. तर बघा, सर्वांकडे आधार कार्ड असतं. आता तुमच्याजवळ आधार कार्ड आहे, बरोबर? आता तुमच्याकडे आधार कार्ड आहे, तुमच्या परिवाराकडे सर्वांकडे आधार कार्ड आहेत. तर ज्यांच्या जोड आधार कार्ड आहे, ज्यांच्या नावे आधार कार्ड आहेत, अशा सर्वांना आता दहा हजार रुपये मिळणार आहेत. तर त्या संदर्भात तुम्हाला माहिती देतो मी. आता हे दहा हजार रुपयासाठी तुम्हाला फॉर्म भरावा लागेल का, काय काम करावं लागणार आहे? बघा, आता तुम्हाला थोडं काम करावं लागणार आहे, तर मग तुम्हाला ते दहा हजार रुपये मिळणार आहेत. तर आधार कार्डच्या मदतीने तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहेत. चला, तुम्हाला काय काम करावं लागणार आहे या बातमीनुसार आपण समजून घेऊया. चला सर्व सांगतो आता, तुम्ही सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नॉर्थ सिलेक्ट करा. बघा, आता ही अपडेट समजून घ्या, ही माहिती तुम्ही पूर्ण बघा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरच तुम्हाला हे संपूर्ण समजणार आहे, नाहीतर तुम्हाला काहीच समजणार नाही. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, कर्ज ही अशी गोष्ट आहे, हे बघा, कर्ज ही अशी गोष्ट आहे ज्याची आयुष्यात कधी ना कधी कोणाला ना कोणाला गरजच पडते. जर कर्ज जरी नसले तरीही हात उसने पैसे, मग ते हजार रुपये असो किंवा कोट्यवधी, पैशाची गरज सर्वांनाच पडते, बरोबर? तर सर्वांना आपल्याला पैसे लागतातच, मग ते कर्जाच्या स्वरूपात असो, कशाच्या स्वरूपात असो, हात उसने घेणं असो, तर पैसे सर्वांनाच लागतात, ते सांगण्याची गरजच नाही. बघा, अशातच आता कर्ज मिळवताना अनेकांना नाकी नऊ येते, तर काहींना तांत्रिक अडचणी येतात, बरोबर? काहींना तांत्रिक अडचणी येतात. अशा वेळी आपल्याकडे फारसा पर्याय राहतच नाही, क-, काहींना पैसे मिळत नाही. तर बघा, आता समजून घ्या, बँकांकडून आता तुम्हाला पैसे भेटणार आहेत हे दहा हजार रुपये, त्याबद्दल ही माहिती जी आहे ही माहिती आपण इथं आता समजून घेऊया. बघा अपडेट आता.
तर बघा, सर्वात मोठी बातमी आहे बरं, तर सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी बातमी आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, बँकांकडून कर्ज घेताना अनेक वेळा बँका वैयक्तिक कर्ज देण्यास उशीर करतात, परंतु आता तुम्हाला कर्ज मिळवण्याची अडचणी ज्या आहेत त्या येणार नाहीत. तुम्ही तुमच्या आधार कार्डद्वारे वैयक्तिक कर्ज मिळवू शकता. जर तुम्हाला दहा हजार रुपयाचे कर्ज हवे असेल तर आधार कार्डच्या मदतीने तुम्ही कर्ज कसे मिळवू शकता यासाठी तुम्हाला काही स्टेप फॉलो कराव्या लागतील. बघा, आधार कार्डनुसार ज्यांच्याजवळ आधार कार्ड आहे तुमच्या आधार कार्डवर तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहेत, समजून घ्या. आणि ते कर्ज स्वरूपात तुम्हाला भेटणार आहे बरं, असं नाही की सर्वांना पैसे मिळतील, तसं नाही, ते तुम्हाला दहा हजार रुपये कर्ज मिळणार आहे तुमच्या आधार कार्डनुसार. आता काही ठिकाणी जे आहेत ते तुमचं जे आहे तुमचा सिबिल स्कोअर विचारला जातो, त्यामुळे काही जणांना पैसे मिळत नाही, परंतु आता तुम्हाला तुमचं आधार कार्डवर पैसे मिळणार आहे. बघा, कर्जासाठी पात्रता आणि निकष काय आहेत ते तुम्ही आपण समजून घेऊया. आता हे बघा, स्टेप जे आहेत त्या फॉलो करा तुम्ही. आता बँकांकडून तुम्हाला हे कर्ज दहा हजार रुपयाचं कर्ज कसे मिळणार आहे त्याबद्दल बघा, कर्जासाठी पात्रता निकष काय आहेत ते समजून घ्या पहिले. हे बघा, जर तुम्ही आधार कार्डद्वारे कर्जासाठी अर्ज करत असाल तर तुमचे वय हे एकवीस ते साठ वर्षाच्या दरम्यान असावे. काही कर्ज कंपन्यांचे नियम थोडे वेगळे असू शकतात. अशा परिस्थितीत तुम्ही वयाची पात्रता तपासल्यानंतर अर्ज करू शकता. बघा, आता अर्ज कसा करायचा आहे ते तुम्हाला सांगतो आता. तर बघा, यासाठी वय तुमचं एकवीस ते साठ वर्ष दरम्यान असणे गरजेचे आहे. पुढे बघा, उत्पन्नाचा स्रोत काय, तर आधार कार्डद्वारे कर्ज मिळवण्यासाठी नियमित आणि स्थिर उत्पन्न आवश्यक आहे. अर्जदार पगारदार असो किंवा स्वयंरोजगार असो, आधार कार्डद्वारे कर्ज मिळू शकते, परंतु प्रत्येक व्यक्तीच्या उत्पन्नानुसार व्याजदर बदलू शकतो. हे बघा, क्रेडिट इतिहास काय आहे बघा, तर कर्ज कंपन्या अनेकदा तुमचा क्रेडिट इतिहास देखील पाहतात, हिस्ट्री वगैरे तुमचं चेक करतात, म्हणजे तुम्ही आधी कर्ज घेतलं आहे की नाही आणि तुम्ही ते वेळेवर परत केले आहे की नाही. काही कंपन्या कमी क्रेडिट इतिहास असलेल्या लोकांना देखील कर्ज देऊ शकतात. बघा, आता सर्व गोष्टी बघितल्या जातात, तुम्ही कर्ज घेतलेलं आहे का पहिले, मग ते तुम्ही बरोबर फेडलेलं आहे का ते कर्ज, या गोष्टी पण बघितल्या जातात. असं नाही की डायरेक्ट उठलं सुटलं की तुम्हाला पैसे देतील, असं नाही, सर्व गोष्टी बघितल्या जातील. तर तुम्ही आधी कर्ज घेतलेलं आहे का, जरी तुम्ही घेतलं असेल तर ते तुम्ही वेळेवर ते परत केलेलं आहे का कर्ज, हे सर्व गोष्टी बघितल्या जातात. पुढे बघा, बँक खात्याची माहिती. आता बघा, तर बँक खात्याची माहिती संदर्भात माहिती बघा काय म्हटलं आहे, तर कर्ज घेणाऱ्यांचे बँक खाते सक्रिय असणे आवश्यक आहे. हे खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. आधार कार्ड बँकेशी लिंक पाहिजे, जेणेकरून कर्जाची रक्कम थेट त्या खात्यात पाठवता येईल. ओके, आता जी माहिती आहे ते आपण स्टेप स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. यासाठी तुम्हाला कसा अर्ज करावा लागणार आहे, तुमच्या खात्यात पैसे कसे जमा होणार आहेत, यासाठी प्रोसेस कशी असणार आहे, किती वेळेवर तुमचे पैसे, किती टाईममध्ये तुमचे पैसे खात्यावर येतील दहा हजार, ते आता आपण इथे समजून घेऊया. बघा ती माहिती. हे बघा, आता आधार कार्डद्वारे कर्जासाठी अर्ज कसा करावा. आता दहा हजार रुपयेसाठी तुम्हाला आधार कार्डवर जे दहा हजार रुपये कर्ज मिळणार आहे त्यासाठी तुम्हाला अर्ज कसा करावा लागणार आहे त्याबद्दल माहिती बघा. सर्वप्रथम तुम्ही ज्या बँकेतून कर्जासाठी अर्ज केला आहे त्या बँकेच्या वेबसाईट किंवा ॲपला भेट द्या. नंतर कर्ज पात्रता तपासा. ओके, पहिले तुम्हाला त्या बँकेतून ज्या बँकेतून तुम्हाला कर्जासाठी अर्ज केला आहे त्या बँकेच्या वेबसाईटवर किंवा ॲपला तुम्ही भेट द्या. नंतर कर्ज तुमची पात्रता तपासा. याशिवाय व्याजदर, शुल्क आणि परतफेडीच्या अटी देखील तपासा. कंपनी किंवा बँकेचे वय, उत्पन्नाची उत्पन्न इत्यादी पात्रता निकष देखील तुम्ही तपासा. आता कागदपत्रे तुम्हाला अपलोड करावी लागणार आहेत. कागदपत्रे अपलोड करा. यामध्ये आधार कार्ड लागणार आहे. हे बघा, सर्वप्रथम तुम्हाला आधार कार्ड, त्यानंतर पॅन कार्ड आणि उत्पन्नाचा दाखला समाविष्ट आहे. तुमचा मोबाईल नंबरशी आधार कार्ड लिंक असल्याची खात्री करा. यानंतर के वाय सी प्रक्रिया पूर्ण करा. आता ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरून अर्ज करा. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला तिथे अर्ज करावा लागणार आहे. बँकेत हे बघा, सर्वप्रथम तुम्ही ज्या बँकेतून कर्जासाठी अर्ज केला आहे त्या बँकेच्या वेबसाईटला किंवा ॲपला तुम्ही भेट द्या. तिथे तुम्हाला संपूर्ण कर्ज पात्रता तुम्हाला नंतर कर्ज पात्रता तुम्हाला तिथे तपासायची आहे, ते सर्व तुम्हाला तिथे समजून जाईल ॲपवरती किंवा वेबसाईटवरती. बँकेच्या वेबसाईटवरती जाऊन किंवा ॲपवरती जाऊन तुम्हाला तिथे संपूर्ण माहिती मिळेलच. ओके, तर या संदर्भात असं पद्धतीने हे फॉर्म ऑनलाईन फॉर्म भरून अर्ज तुम्हाला करून घ्यायचा आहे. आता बघा, पुढील स्टेप अतिशय महत्त्वाचे आहे. पुढील स्टेप आता तुम्ही समजून घ्या, मग तुमच्या खात्यात पैसे लगेच तुमच्या खात्यात ते जमा होणार आहेत. बघा, पुढील स्टेप काय आहे ती स्टेप आपण आता इथे समजून घेऊया. हे बघा, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ई एम I कॅल्क्युलेटरच्या मदतीने तुमचे हप्ते आधीच प्लॅन करू शकता. कागदपत्रे सादर केल्यानंतर कर्ज मंजूर केले जाते आणि चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत रक्कम तुमच्या खात्यात जमा होते. तुम्हाला आधारद्वारे के वाय सी देखील पूर्ण करावी लागेल. एकदा तुमची माहिती योग्यरित्या पडताळली गेली की कर्ज मंजूर होते आणि पैसे थेट तुमच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जातात. आलं तुमच्या लक्षात? तर ही होती आजची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, महत्त्वाची बातमी, महत्त्वाची अपडेट. हे बघा, आधार कार्डच्या मदतीने तुम्हाला मिळेल दहा हजार रुपये. तर हे दहा हजार रुपये कर्ज स्वरूपात तुम्हाला मिळणार आहे आणि त्यासाठी कशी प्रोसेस करावी लागणार आहे, कसे ते पैसे तुमच्या खात्यात येतील ते तुम्हाला सर्व मी व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगितलं. ओके, चला, ही ब्रेकिंग न्यूज, ही बातमी तुम्हाला समजली असेल. ठीक आहे, मग या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटू पुढील अशा नवीन बातमीसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.